नमस्कार दोस्तांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज हा सुट्टीचा दिवस, म्हणजे आज हा रविवार. मग आज सकाळ सकाळ तुम्हाला माहितीच आहे स्पेशल नाश्ता असतो काय, तर आमच्या आवडतं आज पोहे केले ते. मला पोहे, कापण्या, पुऱ्या, शेवचिवडा सगळं एकदम दाबून हाणायचा आहे नाश्ता. तर चला दाखवतो तुम्हाला. बाबा कसल्या बाहेर यायला लागल्या त्या प्लेटमध्ये, एकदम Ok_madhiii सर्व केलंय मम्मी ना. बारक्या बारक्या प्लेट असतात, मला आणि महिन्याला तेवढी मोठी प्लेट, पण दोन वंशाचा दिवा आहे ना आम्ही, त्यामुळं आम्हाला मोठ्या प्लेट आहे. नुसत्या काय पोहेमध्ये भागत नाही. मग ह्याच्यामध्ये थोड्या कापण्या आणि हे आता ह्याच्यावरती ठेवून, अरे उघडत नाही, थांबा एक मिनिट. ह्यातल्या ह्या पुऱ्या एकच घेऊ आपण पोहे असल्यामुळं. ही आणि ही शेव चिवडा असं इसकटायचा पोह्यावरती. ह्यात चिवडा खाली वरती पापडी, आपल्याला काय पापडी नको आहे, नुसता चिवडा पाहिजे. असं चिवडा इसकटायचा आणि पापडी माघारी टाकायची यात. हां झालं, चला सगळं असं मांडायचं पुढं आणि एक घास घेऊन.
कारण प्रेम एखाद वेळेस संपेल, पण नातं ते कायमचं असतं.
हां हां क्वालिटी. तिकडे एका ठिकाणी बघ पूर यायला लागलाय आणि आमच्या इकडे काय पावसाचा नामोनिशान पण नाही, कोरडं पडलंय सगळं. मग कसं बघाय, इथनं पुणे किती हो, 200-250 किलोमीटरवर आहे. 200-250 किलोमीटरमध्ये किती फरक आहे पावसाचा. आता आंघोळ बिंघोळ झाली, आता जायचं आहे बाबांना घेऊन देवीला, कारण आज आमच्या बाबांचा वाढदिवस आहे. मग नारळ सोलतो, कारण नारळाच्या सॉरी हॉस्टेलच्या बोरवरती नारळ वाढवायचे ते दोन, मग तिकडं द्यायचेत. आणि पहिला सोलू आता नारळ.
ते सकाळी नारळ भरपूर ठेवले तुम्ही.
हा
पाच सहा नारळ काढले, पाच तर सोड.
नाही, राहू द्या, सोलतो मी. किती 2 मिनिटाचं काम आहे.
ही चार नारळ झाले ते सोलून, तर बाहेर पोरं खेळायला आली ती. पण आज पहिला काम महत्वाचं आहे, काम झाल्यावर ना मग क्रिकेट खेळायचं, हा तर मग घरची मारते तेच. हॉस्टेलवरती द्यायला साबुदाणा घेतलाय, शेंगदाणा ठेवल्या त्या टिकीत, साबुदाणा द्यायचा हॉस्टेलवरती, ती वरच ठेवून यायला लागतोय. हॉस्टेलवरती साबुदाणा आणि नारळ ठेवून आले. आता बाबा गेले तिकडं पाया पडायला देवळात, आता ते न्यूज तोपर्यंत थांबायचं, मग त्यांना घेऊन जायचं. ये इकडं.
बस. हा टाटा कर. अरे टाटा कर, टाटा कर. हाय हाय. कोण आहे मी? कोण आहे? पी दे मामाला. ऐसा अव्वा बघ बघ, दीदी गेली, कुरकुरे आणायला गेली दीदी. चल चल आपण बॅट खेळू. बॅट बघते तू बॅट खेळायला आला. चल चल माझ्यासोबत चल चल चल, इथं नको थांबू, चल जा जा दीदी सोबत जा जा जा. बॅट खेळायला चालले दीदी, जा
बॅट खेळायला.
जा जा लवकर, जा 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 जा, पळ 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 पळ. तिकडे खेळा तुम्ही, इकडे नको रस्त्यावरती, तिकडे जावा, आतमध्ये जावा, आतमध्ये घरापाशी खेळा, घेऊन जा त्याला स्वतः. ओ जस्ट टाटा. काय ए नको, राहू दे, सोड सोड. आमचा मला फ्रेंडशिप काय रिंग घेऊन आलाय का? घाल.
Engagement ring.
हे हे भाऊन आपल्याला बेस्ट फ्रेंडची रिंग घातली. भावा happy happy friendship day.
Happy birthday तुला बी.
हा
पहिली ओव्हर, दुसरी ओव्हर चालू आहे. आणि यांनी फेकत आहे. वाईड वाईड. होय.
पंच वाढदिवसानिमित्त स्पेशल खीर, मसाला वांग विंग केले. तसं तर वांग मला आवडत नाही, पण आज स्पेशल केले त्यामुळे आज खायला लागते. क्वालिटी मी तुम्हाला म्हणलेलं की आमच्या इथं पावसाचा नामोनिशान पण नाही, ते पावसानं ऐकलं वाटतं बाबा. चांगलाच पाऊस चालू झाला आता, वरनं यायला आलाय हो का. असू दे, चांगलं आहे पाऊस पडला तर. बाजारात आलतो तर भाऊ आपला भेटलाय. भाऊ व्हिडिओ कसा असतात आपला?
एकच नंबर भाऊ.
चला, पावसामुळे एवढी गर्दी काय दिसत नाही, नाहीतर या टायमाला लय गर्दी असते, कारण ऊन कमी झालं असतं दरवेळेला. इकडं वाढदिवसानिमित्त केक न्यायला आलतो, पण ही नाही घेतला केक, तर गेला ही असला घेतला आणि त्यांनी केक बिक काय खात नाही म्हणून तसला घेतलाय. आज कसं सगळा मेनू बाबांच्या आवडीचा करा म्हणून भजी न्यायला आलोय राजमाता वडापाव सेंटरला. इथलं भजी क्वालिटी असतं तर मग आता न्यावं म्हटलं, बाबांना इथलं लय आवडतं भजी. काम बी बाबा एकदम फास्टमध्ये असते, Ok_madhiii. हो, ही आपला केक आहे.
काय नाही झालं असेल थोडं, कारण बंद करा की टीव्ही.
चला, कापा केक. शोले.
बरं, चला फोटो येते म्हणून या म्हणा इकडे तू.
बरं राहू दे, राहू दे, चला. हां म्हणूया.
Happy birthday to you, happy birthday to you.
थांब.
आता केक, भजी बिजी सगळं घेतलंय, आता खायचं. भजी तर टॉपच असते भैयाची. केक बेंगलोर अंगारमधनं आणलाय. केक बी भारी असते.
तीच का बसली?
तर आज भावांनो एवढाच विषय.
भांडण तिथं.
तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब तेवढं करा.